Guys, welcome back to my new video. तर गाईज, आज आम्ही पोपटी बनवणार आहोत आणि आता तुम्हाला दाखवतोच तिकडे जाऊन. बघा तुम्ही आता काय घेतलं ना आम्ही. हा बघा, फुल करपलाय मार्का. आता चाललोत आम्ही सामान घ्यायला, मग तिकडे जाऊन दाखवतो तुम्हाला. भाई, आमचं फुल पेटलं वर हो. फुल प्राण्या बिण्यांचा शौक आहे. इथं आहे कुत्री त्याची आणि आतमध्ये कबूतर बिबूतर आहे फुल. आता तो आवाज दिला, बघू कसं येतोय तो. फुल आवाज दिला, डायरेक्ट हातावर जाते तो बघा. आता कमी बोलायचं असते हो. कधीपासून येतोय आणि आताशी आलंय. काय ट्रॅफिक होती?
पोपटीला चिरनेरशी आलाय तो, पोपटी खायला कामावरशी डायरेक्ट.
पोपटी बनवायचे म्हणून चिरनेरशी आलाय. काम कामावरची असं आलंय.
नाही नाही, मी माझं मी बरोबर आलेला आहे. कशाने आला?
काय नाही, कामावरची डायरेक्ट आलं इथं.
कुठं आला तू? आलो कुठं?
तो कुठं होता? हो, घरची आला.
घर घराचं गावाचं नाव काय?
कलम
हा, मग एवढा कलम भोसले वरून, कलम भोसले वरून आला इथं पोपटी खायला.
नीट बोल, नीट बोल.
कोण देणार आहे पोपटी? मी देणार आहे. त्यांच्या नुसतं म्हातारी असतात.
नाही, व्हिडिओ मध्ये दिसत नंतर.
पैसे पैसे समजेल कोण किती देते ते आता.
आता ही दोघं पण आले, भिंगरवाडी एक्सप्रेस. भाई लोग फुल पोपटी शांगा बिंगा घेऊन आले ने. भाई लोग क्या फुल वाईब लेने काय आज. कुठलं विमान?
तो तो विमान.
मग ठीक आहे,
आम्ही चिकन घ्यायला आलो. ए, चिकन किती घ्यायचंय?
दीड किलो आहे.
ए भाई, दीड किलो चिकन म्हणा, एकदम फ्रेश म्हणा घ्या. फुल एकदम मासे बिशे आहे तिथं.
मच्छी घ्यायची मला.
मच्छ- मच्छी घ्यायची का?
नको मच्छी मला पचत नाही मच्छी ना. चिकन आणि बाई अंडी घे.
ए, अंडी पण घ्यायची तो, अंडी पण दे.
हा, दीड किलो चिकन दे. थोडा मोठा पीस करू आपण.
फुल फ्रेश मासे वगैरे आहे तिथं. आणि चिकन फुल पोपटीची प्लॅनिंग झाली.
मीडियम वाला पीस बघा.
चिकन बिकन घ्यायचंय फुल.
आणि अं, बघू दीड किलो पाहिजे.
दीड किलो घ्यायचं, दोन किलो घ्या.
पहिले दीड किलो घेऊन जा, अर्धा किलो कवल फ्राय करू.
मग त्याला बोल तसा. ते उद्या तर आज शनिवारी फुल टाईट वाट लावू. आम्ही चाललो डीमार्टला सामान घ्यायला, चिप्स चिप्स घेतो आणि आम्ही चाललो होतो तिघ जण डीमार्टला. तुम्हाला दाखवा दिसते, इकडे लाईटी, इकडे लाईटी, इकडे लाईटी.
हे माझ्या
तरी लफडा झालंय, फुल मोठी भांडणं झाले. बघा तुम्ही आता, काहीतरी टोकाटोकी झाले. आई, आता आम्हाला शेंगांची कमी पडले. शेंगा काय होत्या शेंगा, पण त्याने आम्हाला फसवला.
या आईची.
आता शेंगा घ्यायला आम्ही परत शेड्यूलला चालले आहो. काय शेंगा फसवलं का आपण आपल्याला?
यार काय मुडा झाला माझा डायरेक्ट. असं वाटतं घरी जावं डायरेक्ट, पण काय प्रणयमुळे मी थांबलोय. जाऊ दे.
तो प्रणय आपल्या अजून अर्धा तास जाणार होता, अजून येतोय तो.
यो बा, यो बा, यो बा, झोपला, यो बा. बघू शकता.
फुल वाघासारखा झोपलाय हो बादशावानी.
नको मारे.
शेंगा भेटल्यात, कसं वाटतं शेंगा भेटल्यात तर?
यो
किती घ्यायचे आपल्याला?
एक किलो शेंगा दे पाहिजे.
एक किलो शेंगा द्या मस्त चांगल्या.
इंजेक्शन नको देऊ.
आम्ही इथून चाललो शेतावर. शेतावर म्हणजे एकदम फेमस कोण गावाचं दादांचं शेत. ते फुल मंडळी चालले इथून.
फुल साहित्य बिहित्य घेतलं सगळं सामान. भाई एवढं लेट झालंय आपल्याला, आता काय कधी होईल या सगळा?
मी आता आता वाजलं दहा वाजलं, मी सहा आठला आलो सॉरी, आणि अजून यांचं काय नाही, कशात काय नाही.
दहा वाजून चार मिनिटं.
ते सामान बिमान बघू शकता, तसा तर तसाच आहे, काहीच नाही. पोपटी लावणार कधी, खाणार कधी? ह्याचा आज उपास आहे, ह्याला आज आम्ही पपई नेणार आहोत खायला.
तो नाही विषय ओरडतात पप्पा शनिवारी खाल्लं ना नॉनव्हेज तर ओरडतात पप्पा.
<laughs> तुला आज पपई खायला
मला असं जमत नाही.
बाराच्या नंतर रेसका मोडणार आहे बरोबर.
नाही नाही
रेस
बघू शकता,
बारा बारा नंतरच.
काम यो बघ, चाळीस वाले चिप्स.
याच्यात भागवणार आहे.
उपवास आहेत, उपवास आहेत म्हणून चिप्स खायचे आता.
अरे बाबा टाइमपास नाही करा तो.
यो बघ,
टाइमपास म्हणजे टाइमपास तुम्ही केला.
यो बघ, यो बघ, यो बघ, यो बघ, अजून कौलच शब्द आहे.
काय
कौल नाही, कौल नाही, आमचं सगळं झालेलं आहे.
बादशाह सारखं
काय चांगलं झालं इथं? काहीच ना.
फक्त
पोपटी कुठं लावायचे काहीच प्लॅनिंग नाही.
पोपटी लावतात नाही. मी आलोय उरणशी खास पोपटी लावायला.
आणि अजून पॅन्डा पण नाही.
चिकन पहिले तुम्हाला
चिकन धुवायला जार आणले, आता त्यात जार बीर धुवू.
त्यांचं पाणी
अजून इथं काय कौल बिल बघतो आहे का नाही, लावू आपण तिकडे लावू.
लावायचं कुठं तिथं बघा ना.
काय बघा, काय हो साला नवीन अपडेट काय आलाय मला देत नाही माहिती.
मी तेरा झाला बोलीन त्याला.
स्नॅपचॅट घेतलाय, डाउनलोड नाही होई.
कुठला फोन कुठला आहे तुझा? हा फोन कुठला आहे?
ऍपल
ऍपलचा कुठला पण म्हणून डाउनलोड नाही होत.
फोर्टीन ना आता मी विकणार आहे, कोणाला पाहिजे असेल तर.
याचा पण थर्टीन आहे म्हणून याच्यात पण डाउनलोड नाही होत. तुझ्या नव्हतंय का?
ए बादशाह मोबाईल आहे टॉप.
स्नॅपचॅट प्रो
आयला याच्या नाही मग याच्या का नाही?
भाई, ये प्रो है, ये प्रो,
याचा कुठला दाखव, तुझा दाखव मागून.
यो सेकंड हँड आहे.
ये भी है, देख इधर भी है, इधर भी है, देख
ये भाई नया है, नया लावड़े.
हे काय नाही, थर्टीन डुप्लिकेट. बघ कुठलं ओरिजिनल आहे, तीन डोल आहे.
ये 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 भी डुप्लीकेट है इसका, ये भी.
और
मेरा सिक्स्टीन आहे भाई.
मेरे को लग रहा है सैमसंग है.
बनवत आहोत.
हा
आणि यांची तर काय बोलतात, कसला पाला नाही, काय बोलतात तुमचे?
कसला मला माहिती, आमच्या इथं ना
नाही नाही नाही, नाही,
ए मने मने कसला बाला बोलतात?
मार भट्टी मार भट्टी.
मार भटीचा बाला बोलतात.
ना आमच्या इकडे उरणमध्ये मामोट्याचा पाला बोलतात.
कुठला? तुम्ही काय
मामोट्याचा पाला.
मामोटा कसला कसला मामोटा?
अरे तो पोपटीचा एरिया.
मामांचा पाला आहे का तुमचा?
तुम्ही मामाच्या गावाला राहतो का?
मग तुमचा कसला पाला आहे?
मार भट्टीचा
आमचा मारभटीचा.
कसला मारवाडीचा?
आम्ही आम्ही
मार.
मारवाडी
सगळ्यांना मार मारलेत ना, म्हणून आम्ही मारभटीचा माल आहे आमचं. तुम्ही मामांचा गाव ना तुमचं?
नक्की काय कसला?
मार भट्टी म्हणजे कालवाला भट्टी बोलतो, कालवा भट्टी बोलतो भट्टी.
ए पांड्या सांग कुठला बाला आपल्या इथला कुठला कुठला बाला बोलतात सांग ना. कुठला बाला?
त्याला पालत नाही माहिती. मारभट्टीचा पाला म्हणजे बोलता नाही. आता मी युट्यूबला सर्च मारते, मारभट्टीचा पाला कोण गावात भेटतोय का?
हा
प्रथम गेला.
हे मोदी येते.
यांना दाखव, यांना दाखव. ए ए मन्या, हे बघ काय मन्या.
यो तुमचा मारभट्टीचा पाला यो काय?
ए प्रणयादा फुल पार्टी बिटी घेऊन आले,
यो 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 काय?
हे प्रणय काय आणलाय?
पार्टी आणल्या.
हे त्याला पॉलिश केली का? म्हणून शिजवली आता का कोटिंग करायला?
फुल हो, कौल कौल फ्राय पण धुवून आणलाय. पण आमच्याकडे आम्हाला सगळं भेटलंय सामान रेडी, फक्त पॅन्डल पॅन्डल नाही भेटला आम्हाला. आणि कुठं पोपटी लावायची तेच आम्हाला जागा काय भेटत नाही. आता जागा शोधतो कुठं काय भेटते पोपटी लावायला. इथं सगळे वाल बिल लाव.
अरे टकला व्हिडिओ बनव.
चिकन काढलंय म्हण्या. तुझा शनिवारी तर तू चिकन हात लावशील का आता?
बारा नंतर बाबा सगळा.
का पप्पा ओरडतात का तुझे?
पप्पा खूप ओरडतात.
पोपटी बघा किती किलोची करणार
चिकन खाल्ला.
का म्हणजे माझा मंगळवार नाही रे.
तर मित्रांनो, प्रथम माझ्याला घर जावं व्हायचं म्हणून त्याला एकदम पद्धतशीर
तिकडे जातो किती असतं जरा हे.
प्रथम माझ्याला घर जावं व्हायचं म्हणून तो एकदम परफेक्ट चिकन बिकन हे करतो, साफ करतो.
भाई माझ्याशी टिकीट काढला नाही का? माझ्याशी टिंगल करते भाई, बघा तो. हा बघा
त्याला सांग पाहुणा येतो किसे घरी करतो ना यो, घर जावई होणार आहे,
शपथ सांगतोय.
भाई, बायकोला कामाला पाठवायचे मला.
बायकोला कामाला पाठवणार यो.
तू भीक मागण्यासारखा घरी राहा. बायकोला कामाला वाटत नाही, भीक मागण्यासारखा घरी राहा.
हा भाई, राहणार भाई. तुझी बायको पोसल का तुला?
तू तुझ्या दम नाही पोसायचा बायकोला का?
नाही नाही, माझी बायको मला पोसणार आहे.
खपलास तू, खपलास मग खपलास तू.
तू तुला तुला तू पोसशील का?
तू जिजला सांगा शपथ सांगतोय, जिजलाय तू.
मी माझा अंग झिजवला नाही, मी झिजवायला ठेवले.
याला लाज
बायको मला पोसणार आहे.
लाज वाटेल का?
पलाट नावावर करणार आहे काय?
तर गाईज बघा आता मला काय काम दिलंय, पाला बिला निसायला दिलंय. इथं आता बिताला खाज येते बघ. अरे काय पाणी उडत अरे करू दे रे. इथं नवीन चॅनल खोललं मी गाईज, फुल सपोर्टची गरज आहे तुमच्या. आणि आता फुल नवीन एकशे एक कंटेंट भेटणार आहेत. फुल इथं वादावाद झाले, बायको बिकोचं बैल बोलले त्याला. आता तुम्हाला थोड्या वेळात दाखवतो, तुम्हाला दाखवतो आज मी पोपटी कशी लावतात. ते पहिले असते मार भट्टीचा पाला,
आता वरतून हे पाला आणजा तू वरून ता वरतून लावा लागेल.
ते नाही दाखवायचं, ते पर्सनल आहे आपला.
बाद झाला, बाद झाला.
पाला लागेल रे अजून
शेंगा मार.
मला लागल रे.
लागेल ना माझ्या पाला, बघू
मला लागल रे.
शंभर टक्के लागेल.
तो ते आता का ऍडजस्ट करू आपण.
ए सुटला पाला घेऊन ये.
यावेळी इथं भेटत बस तुझा अरे इथे जा,
मला नाही थांब थांब.
हे जास्त
हे जास्त नको, मग वास मारतो.
नाही जास्त ना लावतो, लागलच पाला.
थोडा थोडा स्टार्ट.
लागल पाला बरोबर.
पाला लागेल तुम्हाला पण माहिती आहे.
मार भट्टीचा पाला टाकलाय, त्याच्यानंतर आता शेंगा टाकायचे आहेत. असे पसरव शेंगा असं गोल गोल.
हो ना, थांब ना.
मीठ टाक लगेच, मीठ घे मला, मीठ घे.
नीन मीठ आणलाय. काय मीठ आणलाय?
हा मग फोडतो.
फोडले फोडले.
फोडले.
फोडले फोडले याची वाटते बघ, फोडले.
आता शेंगा टाकल्यानंतर असं मीठ टाकत
मला आता मग राहील का?
लावड्या तुम्हाला नको शिकू जाणू.
असते, असं टाक डायरेक्ट, टाक डायरेक्ट गोल गोल फिरव.
नको नको, असं नको.
हे मच्छराचा काहीतरी टाक.
हा
अरे तसं नको, आतमध्ये मारते रे.
ए मच्छराचा काहीतरी टाक, मच्छराची अगरबत्ती. ठीक आहे.
बस बस ए बस.
बस पसरव अजून टाक, मीठ जास्त टाकत असते,
नाही नाही टाकू दे नीट पीठ आहे बरोबर.
तेलमेंट आहे.
मग टाक रे टाक.
टाक टाक.
ए मीठ दे, आला का मोठा मीठ आहे का?
मग
जाड मीठ असते ठीक आहे, मीठ लय टाकत असतो मीठ.
आता काय टाकताय? चिकन टाकताय का अंडा टाकताय?
अरे वारला परत टाकू
चिकन घे, चिकन घे आता, चिकन तिकडे
नाही मीठ मीठ लागल.
नको. चिकन पेपर मध्ये टाकायचं का?
नको नको आता.
अरे मी काय बोलतोय, अंडी वरती ठेव.
आता अंडा टाकतोय.
परत मीठ आणि शेंगा टाकलेत. आता काय माहित नाही कशी पोपटी लागते आम्हाला, टेस्ट करून तुम्हाला
मधीतले आहे ना ते या होईल.
हे अंडे देऊ का?
दाखवूच आम्ही. अंडी परत टाकते का?
हा दे नाही थांब, हे शेंगा टाकते.
अंडी टाक. सोनासारखं इथं तो मार भेटीचा पाला शोधतो, पाला काही भेटत ना आम्हाला. आता तुझं काय काम आहे इथं? तर इथं बघू आता तिघ जण आलेत, भेटते का बघू आता.
जांभळाचा पाला आहे तिकडं, घ्यायचा का तो?
छोटी जांभूळ जांभूळ
अरे एवढे इथं कुठे भेटेल? हे बघा, याला मारभट्टीचा पाला बोलतात त्याला.
सुकलेला आहे तो जरा.
हे असं असतंय.
काका कुठला पाला बोलतो?
काका काय माहिती, लागलंच पाला बोलते काहीतरी. आता हे लावून झालं, आता याला मी बांधतो इथं अशा मस्त एकदम टाईट. छोटे पडेल अशी मला वाटते, मग बरोबर ऍडजस्ट होईल. मला ऍडजस्ट करायची सवय आहे. हा, तर अशा प्रकारे आमची पोपटी झाली रेडी. त्याला लावायची उचलून घे, उचलून घेतो. चल दाखवतो इकडं.
हा
तर गाईस बघा, इथं आता राख बीक काढतो मी, इथं साफ करतो सगळं असं.
थोडीशी
हा इथं लाव, इथं लाव खड्ड्यात त्या.
थोडा पॉज तरी
आता पोपटी लावली इथं आम्ही खड्डा केलाय.
बरोबर
आता एकदम परफेक्ट असं लावलंय आणि ह्याच्यावर आम्ही असे पाठी लावू या प्रकारे.
उडलो ना तो नाही खाली गेला पण थोडी बाजूने येतं.
पाठी लावायची लगेच. थांबा आता इथं जरा हे करू अशी माती बिती दगड बिगड लाव अशी
नाही निघणार नाही तो नंतर.
निघणार तर नाही. तर गाईस बघा, मी पाठी आणले आता, फाटी लावतो एक एक अशी करून, म्हणजे कशी आग पटकन पेटेल.
शुक्ल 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 वाला
तर बस हे बारीक बारीक आहे, परफेक्ट गोष्टी.
हे अरे यार
थांब काय थांब.
अरे बस ना एवढी.
चालू केलं.
हा, आता पेंडा बिंडा सगळं लावलाय आम्ही. आता मी लावतो आग इथे खाली.
झालं लय गाडी.
गाडी म्हणजे आपला टाइम किती झाले? अकरा वाजले
झटक्यान चालेल.
लागले, पण आता पेटायला लय टाइम लागेल कारण की पाठी अजून एकदम हे नाही परफेक्ट.
हा?
तर बघू आता पेटतात का नाही, पेटणार तर नाही.
एकच आणू फक्त.
तर या प्रकारे पोपटी लावली इथं. पोपटीला पंचेचाळीस मिनिटं ठेवायची असते आणि मग पंचेचाळीस मिनिटानंतर तुम्हाला दाखवतो पोपटी रेडी झालेली. And from India Wolves bye, support कर चॅनलला आणि सर दोन बोटं नको दाखवू. हा बघा यांचं काय अजून कौल चिकन काय होत नाही, कधीपासून टाइमपास चाललाय यांचा.
लव खाली तुटलं. त्यांना काय बोललो आम्ही का कॅन्सल करा बोललो शर्ट.
तू तर काय बोलूच नको.
आम्ही आधी पण आता आधी एक फेरा मारलाय आणि तिथं बहीण बिन धरायला एकाच्या शिंगा बिंगा मारल्या.
झालं मस्त एकदम टेस्टी वाटतं.
मला
तर बोललो.
आमची पोपटी इथं रेडी झाले पंचेचाळीस मिनिटानंतर वेट केल्यानंतर. बाजला प्लास्टिक. आमची पोपटी झाली इथं फुल रेडी. आता हे बघा फुल एक नंबर शांगा बिंगा शिजलेत. वाव, टाक टाक,
बस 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 चिमटा चिमटा कुठे?
एक नंबर पीस आहे बघा, फुल एकदम गरम गरम आहे.
बस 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 बस, खाली ठेव, खाली ठेव, खाली ठेव.
ये तो आ ना.
चिमटा काढ, चिमटा
तर फुल इथं स्नॅप बीप टाकतात पोरा.
बाजूला काढ.
अरे काय बाजूला त्या हाताने काढता येईल ना नंतर.
गाईज, आमची पोपटी इथं रेडी झालेली आहे. प्रणय भाई, टेस्ट करून सांग कशी लागते. परफेक्ट झाली का? एक नंबर.
एक नंबर.
आणि यांचा या- या भूषण भाई एक नंबर का?
कोण आहे?
या माने भाईचा उपवास आहे म्हणून बाराला पंधरा मिनिटं आहेत.
खूप खूप टेन्शन आले मला. एक एक मिनिट दोन दोन तासासारखे जातात.
प- पंधरा मिनिटानंतर याचा उपवास सुटेल, पण पंधरा मिनिटाच्या आधी आम्ही सगळं पीस संपू. या पाण्या भाई, पाण्या भाईचा पण उपवास आहे.
पोपटी गेली.
गाईज, आता आम्ही पोपटी वगैरे खाऊ इथं, खूप एन्जॉय करू. असंच माझ्या व्हिडिओला सपोर्ट करत राहा. मी तुम्हाला एक्स्ट्रा कंटेंट आणेल आणि माझे मित्र सगळे भारी आहेत. असेच सपोर्ट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.